Pramila Funde या चॅनलमध्ये तुमचं छान असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि आरोग्यदायक जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे मस्त शनिवार. शनिवारी प्रणवला सुट्टी असते शाळेला. कसं बघतोय तिकडून. तर म्हणला मम्मी मला अशी छान अशी पावभाजी बनव. मग म्हणलं तुम्हाला छान अशी पावभाजी बनवून दाखवते, रेसिपी पण शेअर होईल तुमच्या सगळं छान अशी. आता मस्त आपली देवपूजा पण राहिली, देवपूजा पण करायची आहे आपल्याला. मग देवपूजा करते, चहा पाणी करते आणि मग तुम्हाला मस्त अशी पावभाजी बनवून दाखवते. चला तर मग आता मस्त असे ब्लॉग चालू केलेला आहे. नक्की बघा पावभाजी कशी येते छानपैकी. चला तर मग आता जाऊ किचनकडं. इथं मी सगळ्या अशा भाज्या कट करून घेतलेल्या आहेत आणि ना साल काढून घेतल्या आहे. त्यासाठी मी आता इथं नॅपको वाटाणा, बटाटा, गाजर, कांदा, शिमला मिरची आणि फ्लावर आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता हा आपल्याला मस्त स्वच्छ पाण्यात ना धुवून घ्यायचा आहे. धुवून घ्यायच्या आहेत भाज्या, साल काढायचं भाज्या तर मी स्वच्छ धुवून घेते भाज्या छान. फ्लावर, नॅपको वाटाणा, शिमला मिरची, टोमॅटो, गाजर एवढं घेतलेलं आहे. आता बीट पण तुम्ही टाकू शकता, माझ्याकडं काय बीट नव्हतं त्यामुळे मी ह्यात काय बीट नाही टाकलं, पण बीट पण टाकून घेऊ शकता. बीटाने पण आपल्या पावभाजीला खूप छान असा कलर पण येतो आणि छान आपली पावभाजी पण छान दिसते. आता इथं मस्त मी तर कुकर लावून घेते भाज्या. दोन पाण्याने छान धुवून घ्यायच्या आणि दोनच शिट्ट्या करायच्या, लय पण शिट्ट्या करायच्या. दोन शिट्ट्यात तर ना मस्त आपल्या भाज्या छान मऊसूद शिजून जातात. आता मी कुकर लावते आणि गॅसवर ठेवते. फक्त दोनच मी शिट्ट्या काढणार आहे त्याच्या, लय काढून घ्यायच्याच नाही शिट्ट्या. आता इथं माझं ना भाज्या मस्त शिजून झाल्यात, बघू शकता. आता एकदम असं मी मॅश करून घेते पळीनी, एकदम मऊसूद छान अशा शिजतात. शिजताना ना थोडंसं वाटलं मीठ टाकत जा, तर मी काय मीठ नाही टाकलं. मीठ टाकल्यानं म्हणजे चव पण छान लागते मिठाने. आणि थोडंसं मी आता मिक्सरला फिरून घेतले तर बघू शकता. म्हणजे थोडंसं राहिलं तरी पोरं कधी टोमॅटो कुठं काय असलं तरी असे खात नाही, त्यामुळं असं एकदम ग्रेव्ही केली ना एकदम पावाला पण चिकटते आणि खायला पण छान लागते. आता इथं मस्त मी कढई घेतली, आता गरम करायला ठेवली आहे. मस्त आता आपली कढई गरम होतीये. आता कढई गरम झाली की त्यात मी आता दोन अडीच पळ्या तेल टाकून घेतलं आहे. आपल्या रेग्युलर आपली कॅटली ती पळी असते ना त्यांनी. आता मस्त आता आलं लसूण बारीक करून घेतला आहे मी छान असा. हा पण चांगला असा परतून घ्यायचा खमंग मला लालसर. आता तुम्ही परतून घेतला आहे बघू शकता.
आणि कांदा आहे ना, तुम्ही मॅशरने बारीक करून घेतलेला आहे कांदा, त्यामुळे चॉपरने घेतलेला आहे बारीक करून. इथं मी 2 कांदे घेतले, तर हे पण छान आता लालसर चांगले भाजून परतून घ्यायचा तेल सुटूस तर. जेवढं आपण फोडणी चांगली परत ना तेवढे आपली टेस्ट लागते. आणि थोडंसं मी तर अमूल बटर टाकून घेणार आहे आपलं अमूलचं, खूप छान असतं हे पण अमूलचं बटर. इथं मी आता अर्धी वडी कट करून टाकते त्याच्यात, खूप टेस्ट येते बटर टाकल्यामुळं पण. बघू शकता इथं आता छान आता मी परतून घेते ह्याला पण. घरच्या घरी नक्की बनवा, खूप छान होती, मुलं पण आवडीने खातात. बाहेरची तरी काय आपल्याला अशी घसघशीत येते का, त्यामुळे आपलं घरचं घसघशीत करायचं आणि एकदम स्वच्छ असतं आपण केलेलं, मुलं पण आवडीने खातात. आता हे तर मी आता घरगुती आपलं लाल तिखट घेतलं आहे छान असं, तर मी 2 चमचे टाकलेलं आहे काश्मीरी लाल तिखट. आता हळद थोडीशी टाकून घेतलेली आहे, ते पण छान आता परतून घ्यायचं मस्त. इथं आता मी पावभाजी मसाला टाकून घेते, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकला. इथं मी 2 चमचे एव्हरेस्टचा पाव मसाला टाकून घेतला. आता हे आपण ग्रेव्ही केली का सगळ्या भाज्यांची ती टाकून घ्यायची. खूप तर खूप वास तर खूप छान येत होता. तर मस्त आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि एक उकळी काढून घ्यायची छानपैकी. बघू शकता आता आपली भाजीचं थिकनेस पण कसा आला आणि एकदम छान भाजी झाली. आता मस्त आपण इथं पाव भाजून घेऊया. आम्हाला तूप पण आवडतं, त्यामुळे आम्ही तूप लावूनच पाव भाजतो. तुम्ही बटर लावून पण भाजू शकता. इथं थोडंसं मी आता साजूक तूप टाकून घेतले आणि त्याच्यावरती आपल्याला पाव छान भाजून घ्यायचे. बारीक गॅसवर कडक होते तर छानपैकी आता बघत राहा. पाव एकदम असे छान असे क्रिस्पी भाजलेले आहेत. आज दुसरे अजून भाजून घेते. खूप छान झाली ती पावभाजी, नक्की अशी ट्राय करून तुम्ही पण खा. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. इथं आपल्या आता छान असे पाव भाजून झाले तर बघू शकता आता एकदम बारीक गॅसवर तुपाने पण खूप टेस्ट येते पावाला, पण छान लागतात पाव.
चांगल्या आतनं पण कडक करून घ्यायची. आता मग इथं मस्त आता मी पावभाजी घेते मस्त. आता त्याच्यावरती कांदा टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर, मस्त काकडी आणि गाजर घेतला आहे. एकदम खूप टेस्टी झाली. कशी वाटली पावभाजी नक्की कमेंट सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन असा छान एक व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.